MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकरी पुत्रांचे अन्नत्याग आंदोलन तूर्त स्थगित. माननीय खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते सोडले उपोषण. अखेर जिल्हा प्रशासनाचे शेतकरी पुत्रांना बैठकीचे निमंत्रण.
त्यांच्याशी चर्चा केली.
जिल्हा प्रशासनासमोर एकोणवीस सप्टेंबरला शेतकरी प्रश्न बैठक.
एकोणीस ते वीस तारीख देण्याचं मान्य केलं आणि खासदार साहेबांनी आपल्या सर्वांना सांगितलं की आपल्या मागण्याच्या संदर्भात मीटिंग होणार, त्यावेळेला सविस्तर चर्चा आपण करू.
नमस्कार, MAREGAON WARTA Marathi न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
स्वतः खासदार साहेबही हजर राहतील, त्यामुळे आपण उपोषण सोडवावं अशा प्रकारची विनंती खासदार साहेबांनी केली.
सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला मजबूत कंपाऊंडसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी पुत्र सचिन मनवर,
त्यांच्या विनंतीप्रमाणे आपण उपोषण सोडवावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
सगळ्यांना जय जिजाऊ.
कृष्णा पुसनाके व प्राध्यापक पंढरी पाठे यांनी यवतमाळ येथील आझाद मैदानात गेल्या तीन दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते.
आम्ही तेरा तारखेपासून इथं उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज तिसरा दिवस उपोषणाचा असून आज मोठ्या संख्येनं आणि या दोन तीन दिवसापासूनही आम्हाला खूप साऱ्या जनतेचा किंवा शेतकऱ्यांचा सगळ्यांचा सहभाग आम्हाला लाभला.
दरम्यान शासनाने या आंदोलनाची दखल घेतली असून जिल्हा प्रशासनाचे उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे यांनी मागण्यासंदर्भात एकोणवीस सप्टेंबर रोजी यवतमाळ येथे बैठक बोलावलेली आहे.
सगळ्याचा सपोर्ट आम्हाला चांगल्या पद्धतीने भेटला. त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
माननीय जिल्हाधिकारी व संबंधित विभागाचे मंत्री, अधिकारी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीला शेतकरी पुत्र व त्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी निमंत्रण दिले आहे.
आणि आज आपल्या यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजूभाऊ देशमुख इथं आलेले आहेत, माणिकराव भाऊ इथं आलेले आहेत, बाळासाहेब मांगुळकर इथं आलेले आहेत, चंदूभाऊ देशमुख आलेले आहेत, संतोषभाऊ ढवळे आले आलेले आहेत, राजूभाऊ आलेले आहेत.
प्रशासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी देशपांडे यांनी जिल्हा प्रशासनाच्या बैठकी निमंत्रणाचे लेखी पत्र प्राध्यापक पाठे यांना दिले.
यांनी आम्हाला इथे येऊन जो प्रोत्साहन दिलं आणि आमच्या मागण्याबद्दल जे काही मध्यस्थी करून चर्चा केली व एकोणीस तारखेला मीटिंग घडवून आणू हे साहेबांसमोर, यंत्रणेसमोर स्पष्ट केलं आणि आमच्या मागण्या एकोणीस तारखेपर्यंत पूर्ण होतील त्या मीटिंगमध्ये ही आम्ही अपेक्षा बाळगतो आणि तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज आमचं उपोषण इथं थांबवतो, मागे घेतो.
यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख व काँग्रेस नेते माणिकरावजी ठाकरे यांनी या बैठकीसाठी मध्यस्थी केली. शासनाने आंदोलनाची दखल घेऊन शेतकरी पुत्रांना चर्चेसाठी बोलावले आहे. त्यामुळे आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती शेतकरी व सहकाऱ्यांनी केल्यानंतर उपोषणकर्ता कृष्णा पुसनाके, सचिन मनवर यांनी आंदोलनस्थळी उपस्थित शेतकऱ्यांच्या हस्ते व हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या चरणी नतमस्तक होत आपले अन्नत्याग आंदोलन तूर्त स्थगित केले.
परंतु याच्यानंतर जर आमचं मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही परत इथंच बसू आणि याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं उपोषण करू.
बैठकीत काय निर्णय होतो हे पाहून पुढील दिशा ठरवू. जर ठोस निर्णय झाले नाही तर राज्यभर आक्रमकपणे पुन्हा रस्त्यावर उतरू, असे प्रतिपादन सचिन मनवर यांनी केले.
हां, आता तुर्तास थांबवत आहे.
यावेळी बाळासाहेब मांगोळकर, रवी ढोक, बबलू देशमुख, प्राध्यापक धरणे, बी पी चौधरी, ज्ञानेश्वर गायकवाड, राजेंद्र गायकवाड,
इथं आलेल्या सगळ्या मान्यवरांचे व पाहुण्यांचे मी आभार मानतो.
कुणाचं नाव यदा कदाचित मुखावाटे निघलं नसेल तर माफी मागतो, कारण सर्वांचं सहकार्य लाभलं आहे.
संतोष ढवळे, मोहन इंगळे, अनिल गायकवाड, जितेंद्र मोघे, वर्षाताई निकम, शुभम लांडगे, प्रकाश कांबळे, प्रशांत कुटे, प्राध्यापक प्रवीण देशमुख उपस्थित होते.
पत्रकार संघटना असेल, विशेष पत्रकार असतील, पोलीस यंत्रणा असेल, आमचे सर्व सहकारी असतील, कृपया नावाचा उल्लेख झाला नसेल तर माफी असावी, पहिली गोष्ट ही.
MAREGAON WARTA, Javed शेख, यवतमाळ.
आणि सर्वांचंच प्रेम या ठिकाणी लाभलं, ऊर्जा दिली, ताकद दिली, बळ दिलं. संतोष भाऊ ढवळे असतील, सर्वच लोक, सर्वांचे अगदी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय.